नमस्कार मित्रांनो, ओम काली. आज मी गेलेलो कराड येथील स्वयंभू आदिमाया मंदिराला. कराड शहरात श्री आदिमाया देवीचा नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतो. ही देवी कराडमधील एक महत्त्वाची आणि जुनी देवी म्हणून ओळखली जाते. श्री आदिमाया देवी मंदिराचा इतिहास. कराडमधील भोईगल्ली येथे श्री आदिमाया देवीचे मंदिर आहे. एकोणीसशे बहात्तर साली नवरास नवरात्र उत्सवाच्या काळात उत्खनन करताना देवीची मूर्ती सापडली होती. त्याच ठिकाणी देवीची स्थापना करून मंदिर बांधण्यात आले. त्यामुळे या देवीला स्वयंभू मानले जाते आणि स्थानिक लोकांमध्ये तिचे विशेष महत्त्व आहे. दोन हजार बारामध्ये या मंदिराचा सुवर्ण महोत्सव वर्ष वर्ष पन्नास देखील साजरा झाला होता. त्यावेळी शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. नवरात्र उत्सवातील प्रमुख कार्यक्रम. नवरात्रीच्या नऊ दिवसात येथे विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. प्रथम घटस्थापना. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी देवीची विधिवत घटस्थापना केली जाते. यामुळे नऊ दिवसाच्या उत्साहाला सुरुवात होते. नंबर दोन, नऊ दिवसाची पूजा अर्चा. या काळात दररोज देवीला विशेष पूजा, आरती आणि नैवेद्य अर्पण केला जातो. अनेक भाविक नऊ दिवसाचा उपवास करतात. तसेच मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम देखील घेतले जातात. म्हणजेच मंदिरात भजन, कीर्तन, आदिमाया देवीची गाणी आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन देखील केले जाते. भव्य मिरवणूक. काही वर्षापूर्वी सुवर्ण महोत्सवाच्या निमित्ताने एक भव्य मिरवणूक काढण्यात आली होती, ज्यात केरळच्या प्रसिद्ध चंडावाद्यांनी विखे विशेष आकर्षक निर्माण केले होते. तसेच दसरा. नवरात्रीचा दहावा दिवस म्हणजेच दसऱ्याला उत्सवाची सांगता होते. या दिवशी देवीची विशेष पूजा करून घट उठवले जातात. श्री आदिमाया देवीचे मंदिर हे कराडमधील भाविकांसाठी एक श्रद्धेचे स्थान आहे. विशेषतः नवरात्रीच्या काळात येथे मोठी गर्दी असते. एकंदरीत आदिमाया ही विश्वाच्या निर्मितीची आणि सर्व शक्तीची जननी आहे आणि सर्व देवता तिच्याच विविध रूपाची अभिव्यक्ती आहेत. आदिमाया ही फक्त एक देवी नाही, तर ती विश्वाची मूळ चेतना आहे, जी प्रत्येक जीवात वास करते. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.